चला नाटकाला चला तुम्ही नाटकाला चला, नाटकाला चला ताई नाटकाला चला, नाटकाला चला दादा नाटकाला चला, टोपीवाले काका तुम्ही नाटकाला चला, फेटेवाले बाबा तुम्ही नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही नाटकाला चला.
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, तेलाशिवाय पर्याय नाही समईच्या वातीला आणि स्वच्छतेशिवाय पर्याय नाही आपल्या भारतभूच्या मातीला. एस एन डी टी विद्यापीठ संचलित महर्षी कर्वे मॉडेल कॉलेज आयोजित सादर करीत आहोत जागर स्वच्छतेचा, जागर स्त्री शिक्षणाचा, तुमच्या आमच्या हिताचा. जागर स्वच्छतेचा, जागर स्त्री शिक्षणाचा, तुमच्या आमच्या हिताचा.
टाळ्या.
काय ग वच्चे, कुठं निघालीस कचरा घेऊन?
तुला दिसत नाही वय?
काय ग, माझ्या घराच्या इथे येऊन का कचरा टाकतेस?
त्यात काय झालं?
सगळ्या गावची लोक माझ्या इथे येऊनच कचरा टाकतात.
हो हो, कशाला भांडताय? असंच जर प्रत्येकाने आपल्या घरातला कचरा गावाच्या उकिरड्यावर टाकला तर स्वच्छता कशी होणार? मग त्यासाठी आपण कचऱ्याचे व्यवस्थापन करायला शिकूया.
पण ते कसं?
चला तर मग पाहूया कचऱ्याचे व्यवस्थापन.
सर्वप्रथम आपण कचऱ्याचे वर्गीकरण करूया.
ओला कचरा व सुका कचरा वेगळा करूया. सुक्या कचऱ्यामध्ये प्लास्टिकच्या पिशव्या, प्लास्टिकचे बॉटल्स, थर्माकोल्स, धातूचे तुकडे, लाकडाचे तुकडे अशा विघटित व अविघटित वस्तूंचा समावेश होतो.
ओल्या कचऱ्यामध्ये खराब फळं, भाज्यांच्या साली व टरफले, खराब अन्न इत्यादी विघटित गोष्टींचा समावेश होतो.
आता घराजवळील उपलब्ध जागेत खड्डा खणूया, त्यात विघटित ओला व सुका कचरा टाकूया.
त्यावर माती टाकून कचऱ्याचे विघटन करूया.
अशा प्रकारे आपण घरच्या घरी सेंद्रिय खताची निर्मिती करूया.
चला तर मग कचरा व्यवस्थापनाचे तंत्र शिकूया,
तंत्र शिकूया, निरोगी
शिकूया, निरोगी जीवन जगूया.
निरोगी जीवन जगूया.
ही पोरी साजूक तुपातली, तिला मावऱ्याचा लागलाय नाद.
मच्छी घ्या मच्छी, ताजी ताजी मच्छी, बोंबील, करली, सुरमई. ओ ताई, मच्छी घ्या मच्छी.
हे पापलेट कसे दिलेत?
साडेतीनशेला दिले.
साडेतीनशे? फिक्स बोला, कितीने द्याल?
तीनशेला देईन.
बरं द्या.
पण देऊ कशात?
अहो मावशी, तुमच्याकडे प्लॅस्टिकची पिशवी असेल ना?
अहो, तुम्हाला माहीत नाही का प्लास्टिकची पिशवी बंद झाली आहे ते? माझ्याकडे प्लास्टिकची पिशवी नाही आहे.
अरे देवा, मी मच्छी कशात नेऊ?
थांबा, माझ्याकडे कागदी पिशवी आहे का बघते. हे घ्या.
प्लॅस्टिकच्या पिशव्यांचा वापर टाळूया, पर्यावरणाचे रक्षण करूया.
जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, घुमटन वाजल, पेपर सुटल, लिहून दुखतीया हात ग, आता रिझल्टची वाट ग.
चल दादा, आज आपला रिझल्ट आहे, आपण रिझल्ट बघूया.
सोड, मरू दे, मी चाललो खेळायला.
थांब थांब दादा, मी तुझा रिझल्ट बघते.
एक कटकट आहे.
अरे दादा, तू नापास झालास.
काय, असा कसा नापास झालास? काही अभ्यास वगैरे करतोस की नाही?
बाबा बाबा मी माझा रिझल्ट बघते हा.
काय बघ.
बाबा, मी पास झाले, मला एक्क्याण्णव टक्के पडले, मी आता डॉक्टर होणार.
काय करणार आहेस डॉक्टर होऊन? जा जाऊन कामं कर.
पण बाबा.
पण काय, एकदा सांगितलं ना बास झालं, जा आता. आणि तू रे जाऊन अभ्यासाला बस.
अहो, काय झालं? आज मुलांचा निकाल लागला ना? तुमच्या मुलांचा निकाल काय लागला?
मुलगा नापास झाला, पण तो परत देणार आहे परीक्षा.
आणि मुलीचा रिझल्ट काय लागला?
तिला एक्क्याण्णव टक्के मिळाले, डॉक्टर होईन म्हणत होती, पण कशाला डॉक्टर वगैरे, मुलींना शेवटी चूल आणि मुलंच सांभाळायचं असतं.
अहो, तुम्ही असं का म्हणताय? आज मुलीलाही मुलांसोबत शिकण्याचा अधिकार आहे. मुलगी शिकली तरच देशाची आणि समाजाची प्रगती होईल. मुलांप्रमाणे मुलीलाही शिक्षित करूया.
शिक्षित करूया,
दोघांमधला भेदभाव दूर
भेदभाव दूर करूया.
दूर करूया.
धन्यवाद.
धन्यवाद.